पालखी सोहळा आणि प्रतिष्ठापनेने थाटात झाला श्री माता महाकाली महोत्सवाचा शुभारंभ. आमदार किशोर जोरगेवार यांच्या पुढाकारातून आयोजित श्री माता महाकाली महोत्सवाची सुरुवात आज भव्य आणि भक्तिभावपूर्ण वातावरणात झाली. पालखी सोहळा आणि महाकाली मातेच्या मूर्तीची प्रतिष्ठापना या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ठरले. जैन मंदिरातून निघालेल्या भव्य शोभायात्रेत आमदार जोरगेवार सहपरिवार सहभागी झाले होते. राष्ट्रीय ओबीसी आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांची यावेळी विशेष उपस्थिती होती. शोभायात्रा शहरातील प्रमुख मार्गावरून पार होत महाकाली मंदिरात पोहोचली, जिथे महोत्सव पंडालात महाकाली मातेची प्रतिष्ठापना करण्यात आली. यानंतर झालेल्या महाआरतीनंतर मान्यवरांच्या हस्ते महोत्सवाचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. उत्सवाच्या पहिल्या दिवशी कन्यारत्नांचा सत्कार, चांदीच्या नाण्यांचे वाटप, सामाजिक संस्थांचा गौरव, आरोग्य शिबिर आणि चित्रकला स्पर्धेचे उद्घाटन अशा विविध उपक्रमांनी वातावरण भारावून गेले.
माता महाकालीचा हा पाच दिवसीय महोत्सव जो चंद्रपूरची एकता, सांस्कृतिकता, विविधता दाखवणारा, सर्व जाती धर्माचे लोक एकाच येत हा साजरा होणारा हा विदर्भातली सगळ्यात मोठा महोत्सव या ठिकाणी आज याचं विधिवत जी उत्सव मूर्ती आहे त्याची स्थापना करत या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे, सुरुवात झालेली आहे. या महोत्सवामध्ये विशेषता ही आहे की नऊ हजार नऊशे नव्याण्णव कन्यांचं पूजन, भोजन, सन्मान केला जातो. ज्या कन्यारत्न या काळामध्ये जन्माला येतात त्या सर्वांना चांदीचं नाणं या ठिकाणी दिलं जाते. महिलांना, आलेल्या हजारो हजार महिलांना मंदिराच्या परिसरामध्ये बांगड्या व त्यांचा या ओटी भरून त्यांचा सन्मान केला जातो. आणि एवढंच नव्हे तर चंद्रपूरमध्ये जे कलागुण आहे त्या कलागुण कलाकारांना एक व्यासपीठ उपलब्ध करत बाहेरचे सुद्धा जे मोठमोठे सेलिब्रिटी या कलावंत आहे, यावर्षी पलक मुच्छल असेल, पन्ना सिंह असेल, साधना सरगम असेल आणि सवाई भट असेल, यासारखे नामांकित कलावंत येऊन या ठिकाणी आपला सांस्कृतिक कार्यक्रम सादर करणार आहे. या महोत्सवाचं वैशिष्ट्य आहे की विदर्भातली सगळ्यात मोठी पालखी पाच किलोमीटरची ती पालखी या ठिकाणी निघते, ती अष्टमीच्या दिवशी निघते, ज्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आपापल्या मंडळाच्या वतीनं, आपापल्या समाजाच्या वतीनं देखावे सादर करत सर्व जाती धर्माचे लोक, हजारो लाखो लोक रस्त्यावर उभे राहून देवीच्या रथयात्रेचं, पालखीचं, नगर प्रदक्षिणेचं स्वागत करतात. मी या निमित्ताने सर्वांना विनंती करेल की आपण सुद्धा या माता महाकाली महोत्सवामध्ये सर्वजण सामील व्हा आणि चंद्रपूरची जी एकता आहे, सांस्कृतिकता आहे, ही केवळ महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये नाही तर जगामध्ये प्रसिद्ध व्हावी या दृष्टिकोनातून जो म्हणजे महोत्सवाचं आयोजन केलं त्याला सफल करा.